मराठा आरक्षणावर पालकमंत्री जयकुमार गोरेंचं मोठं वक्तव्य सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणावरून मोठं रणकंदन उठलं आहे मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या दोन दिवसांपासून महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही मराठा आरक्षणासाठी ठप्प केली आहे महाविकास आघाडीतील अनेक आमदार खासदार यांनी पाठिंबा देत सहभाग नोंदवला असतानाच पंढरपूर मंगळवेड्याचे भाजप आमदार समाधान अवताडेंनी देखील मराठा आरक्षणाला पाठिंबा देत विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्या होत्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मराठा आरक्षण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वक्तव्यावर आणि आमदार समाधान अवताडेंनी केलेल्या मागणीवर मोठं भाष्य केलं आहे पहा काय म्हणतायत पालकमंत्री जयकुमार गोरे शरद पवार साहेबांचा अभ्यास खूप आहे आणि त्यांनी आज जे जो, जो मत मांडलं त्याच्यावर पूर्वीच अभ्यास केला असतो आणि ज्या समाज बांधवांनी आपल्याला एवढी मोठी ताकद देऊन आपल्याला राज्याचे नेते देशाचे नेते केले त्यांनी जर हे विचार पूर्वी केले असते ना आपण सत्तेत असताना या अनुषंगाने काम केलं असतं तर अशी वेळ या समाज बांधवांच्यावर आली नाही त्यामुळे त्यांचा जो अभ्यास आहे त्याच्यावर मी अतिरिक्त काय बोलावं असं मला वाटत नाही जे प्रश्न आहेत समाज बांधवाचे ते प्रश्न सोडवण्याचं काम आपण बघित बघतो आहे की दोन हजार चौदापासून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी काम करत आहेत आणि त्यांचं सरकार आल्यापासून मराठा समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका घेता घेतलेली आपण सगळेजण पाहतोय खास करून मराठा समाज बांधवांना दहा टक्क्याचं दिलेलं आरक्षण असेल त्याही संदर्भात त्या आरक्षणाचे लाभही आता घेताना आपण लोक मराठा समाज बांधवांचं आपण पाहतो आहे त्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून आपण बघतो जवळजवळ दीड लाख उद्योजक तयार करण्याचं काम आणि सातत्यानं ते, ते काम पूर्ण चालू आहे काम आदरणीय देवेंद्रजीच्या प्रयत्नातनं भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि हे होत असताना अनेक युवक स्वतःच्या पायावर उभं राहून अनेक लोकांना पायावर उभं करण्याचं काम करताना आपण बघतो शाळेतच्या माध्यमातून आपण बघतो की मराठा समाज बांधवांच्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी घालण्याचं काम सरकार करते ज्यातून अनेक विद्यार्थ्यांचा लाभ होतो अनेक विद्यार्थी अनेक झालेले आपण बघतो अनेक विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी जात असताना शिष्यवृत्ती खूप लोकांना बघतो आणि हे सगळं करत असताना मराठा समाज बांधवांच्या हॉटेलचा विषय असेल अनेक विषय आजपर्यंत या समाजबांधवांना कधीही कुठल्याही सरकारला जे दिलं नव्हतं ते देण्याचं काम आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आणखीन काय प्रश्न समाजबांधवांच्या वतीनं आहेत हे प्रश्न समाजबांधव मांडतात त्याच्यावरही सरकार विचार करते आणि त्यातून सरकार मार्ग काढून समाज बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न सरकारनं केलेला आहे चुकी सरकार काम करत असताना सगळ्यांना सोबत घेऊन जाणं ही सरकारची जबाबदारी असते आणि ती जबाबदारी पार पडताना आपण सरकार एक परिस्थिती तुम्हाला सांगतो आजपर्यंत जे जे मराठा समाज बांधवांसाठी केलेलं आहे ते आदरणीय देवेंद्रजीने केलेलं आहे जे चक्रव्यूह टाकताय त्या चक्रव्यूहची ते त्यांच्यावरच जाईल त्याही बाबतीत मला काय बोलायचं तो एक आहे की सामान्य मराठा बंद जो आहे तो देवेंद्रजींनी केलेल्या कामाबद्दल त्यांचं कौतुक कायम करत आलं आजही कर, आज कर। काही लोकांना त्या गोष्टी पटत नाही किंवा त्या गोष्टीचं काही लोकांना रुचत नाही असा विषय आहे आणि हे सगळं करत असताना आणखीन काय प्रश्न समाज पांडवाचे आहेत त्याही संदर्भात आता अजून सकारात्मक चर्चा चालू आहे सकारात्मक मार्ग काढण्याचा विषय चालू आहे त्यामुळं चक्रव्यूह कोण टाकते याला फार महत्त्व नाही परंतु जनतेचं जनतेनं आत्ता सात आठ महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये आदरणीय देवेंद्र देवेंद्रजींचं नेतृत्व मान्य केलेलं आहे त्यांना ना भविष्य ती असं जवळजवळ दोनशे सदतीस जे महाराष्ट्राच्या इतिहासात कधी नव्हते बहुमत आज सरकारच्या पाठीशी दिलेलं आहे याला कारण आहे की सगळ्या समाज बांधवांना देवेंद्रजींची भूमिका सरकारने घेतली मागणी केली सरकारच्या विषयादोषी मागणी मान्यता मार आहे भाजपचे आमदार मागणी केली लोकशाही आहे लोकशाहीमध्ये सगळ्यांना स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि त्यावर सरकार विचार करेल मुख्यमंत्री म्हणून विचार करतील की नेमकं ते आवश्यकता आहे किंवा नाही त्या संदर्भात त्यासंदर्भात कुठल्या बद्दल दादा म्हटले होते की शरद पवार बोलायला मला काय आता जे अजितदा माहिती आहे त्याच्यापेक्षा अधिकच माहिती कुणाला असू शकतो त्यामुळे समाज बांधवाला आरक्षण मिळालं पाहिजे का नाही मिळालं पाहिजे त्या संदर्भातली आदरणीय साहेबांची भूमिका काय असा होती हे अजितदा माहिती आहे त्यामुळे दादा सांगत असतील की सगळं बोलायला लावणार आपल्याला आता प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे मी एवढंच सांगेन की या महाराष्ट्राला पुढं घेऊन जात असताना मराठा समाजाला जे दिलं आहे ते देवेंद्रजी दिलं आहे आणि जे देतील ते देवेंद्रजी देतील त्याच्यामध्ये तर मला आधीचं बोलणं उचित नाही पण मी सांगतो सरकार सकारात्मक दृष्टिकोनातलं पुढे जाईल आणि आमच्या सगळ्याच बांधवांना सोबत घेऊन बांधवांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो